चाळीसगाव नगरपालिकेत भाजपचा झेंडा, प्रतिभाताई चव्हाण नगराध्यक्षपदी विजयी. चाळीसगाव प्रतिनिधी. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून असलेल्या चाळीसगाव नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार प्रतिभाताई चव्हाण यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. त्यांनी शहर विकास आघाडीच्या उमेदवार पद्माजाताई देशमुख यांचा 6012 मतांच्या फरकाने पराभव करत नगराध्यक्षपदाची धुरा आपल्या हाती घेतली आहे. अटीतटीच्या लढतीत भाजपची सरशी. सकाळपासून सुरू असलेल्या मतमोजणीत सुरुवातीला चुरस पाहायला मिळाली. मात्र जसजसे फेऱ्यांचे निकाल हाती आले, तसतसे भाजपच्या प्रतिभाताई चव्हाण यांनी आपली आघाडी कायम ठेवली. प्रतिभाताई चव्हाण भाजप 32,238 मते, पद्माजाताई देशमुख शहर विकास आघाडी 26,226 मते. प्रतिभाताई चव्हाण यांना मिळालेल्या 32,238 मतांमुळे त्यांनी आपल्या प्रतिस्पर्ध्यावर 6012 मतांची स्पष्ट आघाडी घेत विजय निश्चित केला. विजयानंतर गुलालाची उधळण. विजय घोषित होताच भाजप कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. चाळीसगाव शहरात ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली असून गुलालाची उधळण करत विजयाचा उत्सव साजरा करण्यात येत आहे. कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाचा विजय असो अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. शहराच्या विकासाला प्राधान्य. नगराध्यक्षपदी निवड झाल्यानंतर बोलताना प्रतिभाताई चव्हाण यांनी मतदारांचे आभार मानले. हा विजय माझा नसून चाळीसगावच्या जनतेचा आणि कार्यकर्त्यांच्या मेहनतीचा आहे. शहराच्या प्रलंबित प्रश्नांना मार्गी लावणे आणि चाळीसगावचा सर्वांगीण विकास करणे हेच माझे मुख्य ध्येय असेल स्टार, अशी प्रतिक्रिया त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. या विजयाबद्दल भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांनी नवनिर्वाचित नगराध्यक्षांचं अभिनंदन केले आहे.